नमस्कार, तुम्ही पाहत आहात ब्रेकिंग न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा आवाज, जनतेला विश्वास. इथे आम्ही फक्त योग्य आणि सत्य बातम्या देतो. चला पाहूया आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राजकारणात खळबळ उडवणारी बातमी. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर रेव्ह पार्टी प्रकरणात अटकेत आणि तब्बल चोवीस तासांनी रोहिणी खडसे यांनी पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. पुण्यातील खराडी येथे रविवारी मध्यरात्री रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला. या पार्टीत दोन महिला आणि पाच पुरुष होते. या त्यात एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचा समावेश होता. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन अटक केली. पार्टीदरम्यान एक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एकच हल्लाकळकळ उडाला. प्रकरणावर एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली, माझे जावई दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजेत, पण पोलीस यंत्रणेचे सखोल आणि निष्पक्ष तपास करावा. त्यांचा हा स्पष्टपणेचा चर्चेचा विषय ठरला आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या रोहिणी खडसे काय बोलतात याकडे. शेवटी त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत लिहिले, कायद्यात व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला वेळ. या संपूर्ण घटनेवरून राज्यातील राजकारण तुम्हाला काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.